साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam Electronics and Batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावरती एका 35 वर्ष महिलेवरती अत्याचार केल्याचा आरोप करून अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यांना राहुरी येथील न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील एक 35 वर्षीय महिला ही श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या घरी शेतीकाम करत होती. या दरम्यान त्यांची ओळख निर्माण झाली. त्यानंतर पीडित महिलेला घर, शेती घेऊन देतो, तसेच मुलाला नोकरी लावून देतो असे वेगवेगळ्या प्रकारचे आमिष दाखवून तिच्यावरती 2019पासनं ते 2023 या दरम्यान अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि मुंबई, दिल्ली अशा विविध ठिकाणी पीडित महिलेवरती अत्याचार करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस सूत्रांकडनं मिळाली आहे. या घटनेबाबत पीडित महिलेनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. तिच्या फिर्यादीवरनं माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे यांच्यावरती अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना 8 ऑक्टोबर रोजी पहाटे 1:30च्या दरम्यान माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या निवासस्थानी अटक करण्यात आली आहे. दुपारी आरोपी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना राहुरी न्यायालयामधील न्यायाधीश आदित्य शिंदे यांच्यासमोर हजर करण्यात आलं. आरोपीनं पीडित महिलेला विविध ठिकाणी नेऊन अत्याचार केले आहेत. त्याचे CCTV footage मिळविणे, काही वेळेस विमानानं प्रवास केला त्याचा तपास करणे आदी कारणं दाखवून आरोपीला 5 दिवस पोलीस कोठडी मिळण्याची मागणी केली आहे. यावेळी आरोपीच्या वकिलांनी बाजू मांडताना म्हटलंय की आरोपीला अटक करताना कायद्याच्या तरतुदीप्रमाणे कोणतीही अटकेची कारणं आणि फिर्यादीची प्रत आरोपीला पुरवली नाही. तसेच आरोपीच्या अटकेबाबत त्यांच्या नातेवाईकांना कळवलं नाही. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयानं आरोपीस अटक करताना ठरवून दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचं पालन देखील करण्यात आलं नाहीये. त्यामुळे आरोपीस केलेली अटक ही बेकायदेशीर ठरवून आरोपीची न्यायालयामधनं सुटका करण्यात यावी.
अशी आरोपीच्या वकिलांनी बाजू मांडली आहे. त्यानंतर पुन्हा पक्षाच्या वतीनं युक्तिवाद करण्यात आला. दोनही पक्षाकडनं न्यायालयाच्या समोर तर्क मांडण्यात आले. सदरचा वाद हा रात्री 10 वाजेपर्यंत सुरू होता. त्यानंतर न्यायाधीश आदित्य शिंदे यांनी सदरची अटक ही कायदेशीर असल्याचा निर्वाळा देऊन अखेर आरोपी भानुदास मुरकुटे यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे आणि आरोपी भानुदास मुरकुटे यांना सदर न्यायालयाच्या समोर 10 ऑक्टोबर रोजी हजर राहण्याचे आदेश पारित केलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.